निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत, चिंता कशाला? अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर पठार भागातील चिंचेवाडीत अखंड हरिनाम सप्ताह तसेच बाळूमामा ग्रंथ पारायण सोहळ्याचं देखील आयोजन. भव्य मिरवणूक, मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेसह भाकणूक देखील होणार आहे. सप्ताह कमिटीचे सचिव राजेंद्र गोसावी यांनी दिली माहिती. संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील चिंचेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्रीसंत बाळूमामा ग्रंथपारायण सोहळ्याला 30 मार्चपासून प्रारंभ होणार आहे. सप्ताहाचे यंदाचं तिसरं वर्ष असून आप्पा मामा खेमनर यांच्या संकल्पनेतून हा सप्ताह सुरू आहे. चिंचेवाडीतील बाळूमामा देवस्थान येथे सप्ताहाची जय्यत तयारी सुरू आहे. त्याचबरोबर सप्ताह कमिटीचे अध्यक्ष राजाराम धुळगांड, उपाध्यक्ष भाऊसाहेब सोन्नर यांच्यासह सप्ताह कमिटीचे सदस्य सप्ताहाचं नियोजन करत आहेत. सप्ताह काळात काकडा भजन, श्री संत बाळूमामा ग्रंथ पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन व हरिजागर असे विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी होणार आहेत. सप्ताह काळात नामांकित कीर्तनकारांचे हरिकीर्तन देखील होणार आहेत. दरम्यान चिंचेवाडी ते साकूरपर्यंत 2 एप्रिल रोजी मूर्ती व कलशाची भव्य मिरवणूक देखील निघणार आहे. तसेच श्री संत जगद्गुरू बाळूमामा व कानिफनाथ महाराज यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा मठाधिपती महंत दत्तगिरीजी महाराज, हरिभक्तपरायण अण्णा महाराज शिंगारे, संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर व गुरुवर्य आप्पा नारायण खेमनर यांच्या हस्ते होणार आहे. सप्ताहाची सांगता 6 एप्रिल रोजी होणार आहे. त्यानंतर बाजीराव कोकरे यांचं भाकणूक देखील ऐकायला मिळणार आहे. सप्ताहाविषयी अधिकची माहिती सप्ताह कमिटीचे सचिव राजेंद्र गोसावी यांनी दिली आहे. बघूयात.
होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी दिनांक 5/4 रोजी या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा, बालपूर्णाहुती, महानैवेद्य आणि महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तर या ठिकाणी मूर्ती स्थापनेचे शुभ हस्ते दत्तगिरीजी महाराज, अण्णा महाराज शिंगारे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर शंकरराव पाटील खेमनर आणि तसेच या आमचे सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य या ठिकाणी आप्पामामा खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना या ठिकाणी होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी, सर्व भाविकांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे.
त्यानंतर 6 तारखेला या ठिकाणी काशीनाथ महाराज पोमनर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे आणि काल्याच्या कीर्तनानंतर या ठिकाणी मानकरी जे बाळूमामाचे भक्त आहेत ते बाजीराव मानकुजी कोकरे यांचा या ठिकाणी भाकणुकीचा कार्यक्रम होणार आहे. अतिशय सुंदर अशी भाकणूक की जी या ठिकाणी जी भाकणूक होते तीच प्रति आदमापूरच्या ठिकाणी जी भाकणूक होते तीच भाकणूक आपल्या या ठिकाणी साकूरकरांना, आपल्या या पंचकृषीला आणि तसेच इतर भक्तगणांना ऐकायला मिळणार आहे की पुढच्या वर्षा आपल्या भविष्यात काय होणार आहे. जी भाकणूक ही सत्यकथन मानली जाते तीच भाकणूक आपल्याला सर्वांना या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. त्याही भाकणुकीचा आपण या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि हे सर्व या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलं आहे. ते आमचे गुरुवर्य या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आप्पा मामा खेमनर यांच्या सानिध्यातून, यांच्या कृतीतून या ठिकाणी एक प्रति आदमापूर या ठिकाणी उभारलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा भाविकांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा. 30/3/2024 या दिवसापासून बाळूमामा मंदिराच्या या ठिकाणी यात्रा उत्सव तसेच या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून या ठिकाणी नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी त्यासाठी सर्व भाविकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला यावं अशी आमची या यात्रा कमिटीच्या वतीनं, सप्ताह कमिटीच्या वतीनं या ठिकाणी त्यांना विनंती करतो. तसेच हे आपलं या ठिकाणी तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन आहे, सप्ताह आहे. त्यानंतर सप्ताहामध्ये 2 तारखेला या ठिकाणी भव्य अशी या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे की ज्या आपण या ठिकाणी मंदिरामध्ये ज्या मूर्ती बसवणार आहेत आणि या मूर्ती आपण या ठिकाणी बाळूमामा मंदिर तर साकूर या ठिकाणी आपण एक अशी भव्य या ठिकाणी मिरवणूक काढणार आहेत आणि ज्या महिला यामध्ये कळसतांब्या घेऊन येणार आहेत त्या महिलांना आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने एक 100 साड्यांचं वाटप या ठिकाणी आपण करणार आहेत. तरी ज्या महिलांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्या महिलांनी आपला कलश सजवून या ठिकाणी सकाळी 2 तारखेला 9 वाजता मंदिरावर हजर राहायचं आहे आणि इथून आपली भव्य अशी मिरवणूक साकूरपर्यंत जाणार आहे.